सचिन अप्पा गाड्या सोडायचे का? हा सोडा. सुटला सुटला या मैदानातला गट क्रमांक 1 सुटला आणि 1 मध्ये 4 गाड्या पळतायत. चौघात लढत चालू झाली. कोण होतोय पहिल्या गटाचा विजेता? काही क्षणाचा उदय लढत पाहायला मिळते. सुंदर अशा 4 गाड्या पळतायत. लढत अतिशय सुंदर. गाड्या क्रमांक 1 चा निकाल आहे. तास क्रमांक 8 मधून धावली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कलेढोण बूथ या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेते बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. कार्तिकेय अजय सेठ जाधव बूथ कलेढोण बूथकरांचा तेजा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र गेली विठ्ठल नाना बूथकरांनी.
घ्या लावून घ्या, दोन लावून घ्या. एक ला वाघजाई प्रसन्न तांडव सुंदर ग्रुप मारुती रायांची कैलासाशी राजाराम सीताराम मिरकुटे कल्याण.